रुग्णालयांना बिलामुळे मृतदेह अडविता येत नाही. बॉम्बे नर्सिंग ॲक्टमधील तरतुदीनुसार कोणत्याही खाजगी रुग्णालयास मयत रुग्णाचा मृतदेह बिल दिले नाही म्हणून अडवून ठेवता येत नाही. तरी देखील कायद्यातील तरतुदी पायदळी तुडवून बिलासाठी मृतदेह अडविणाऱ्या रुग्णालयांना राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने नोटिसा बजावल्या आहेत. राज्यातील 19,388 नर्सिंग होमची पडताळणी झाल्यावर त्यातील 2936 रुग्णालयांनी नियमांचे पालन केले नसल्याची बाब समोर आली आहे. त्यांना आता एका महिन्यात नोटिशीवर खुलासा द्यावा लागणार आहे. राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राज्यातील खाजगी रुग्णालये कायद्याचे पालन करतात की नाहीत या संदर्भातील तपासणी करून एक महिन्यात अहवाल मागविला होता. त्यानुसार जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी व महापालिकेतील वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील रुग्णालयांची तपासणी केली. 5 जानेवारीपासून ही तपासणी सुरू असून त्याचा अहवाल सोमवार दिनांक 3 रोजी आरोग्यमंत्र्यांकडे सोपविण्यात आला आहे. त्यात नियमांचे पालन न करणारी 2936 रुग्णालये आहेत. त्यातील काही रुग्णालयांकडे प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे बायोमेडिकल वेस्टेज टाकण्यासाठी प्रमाणपत्र नाही, रुग्ण तपासणीचे रेकॉर्ड नाही, दर्शनी भागात रुग्णालयासमोर दरपत्रक नाही, नागरिकांची सनद रुग्णालयांमध्ये आढळली नाही, अशा त्रुटी आढळल्या आहेत. दुसरीकडे सुमारे 1000हून अधिक रुग्णालयांनी रुग्णाच्या मृत्यूनंतर बिलापायी मृतदेह अडवून ठेवल्याच्याही तक्रारींचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर आता केंद्र शासनाच्या क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट 2010च्या धर्तीवर महाराष्ट्र क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्टमध्ये महत्त्वाच्या सुधारणा लागू करण्यात येणार आहेत.